राम मंदिर प्राणप्रतिष्ठापनेवर विजय ढाले यांची मार्मिक कविता. अनेक साहित्य संमेलन गाजवणारे आर्णी येथील वऱ्हाडी कवी विजय ढाले यांनी आपल्या मार्मिक कवितेतून माझा देश कसा व्हावा अशी सुंदर संकल्पना शब्दरचनेतून प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यावर आधारित मांडली आहे. 22 जानेवारीला अयोध्येत राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळा होत असताना देशभरात हर्षोल्लास उत्साह पाहावयास मिळतो आहे. आर्णीचे वऱ्हाडी कवी शेतकरी असून आपल्या शेतात राबताना त्यांनी ही सुंदर संकल्पना सुंदर अशा शब्दरचनेतून साकारली आहे.